नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. कबीरांचे दोहे आणि त्यांचं स्वैर मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपण भाग तिसावा बघणार आहोत. सुमिरन कौ अंग दोहे आपण घेणार आहोत पंचवीस ते अठ्ठावीस. जीवात जीव आहे तोपर्यंत मनुष्याने नाम घ्यावं आणि आपलं हित करून घ्यावं असं कबीर वारंवार सांगतायत. प्रथम आपण पंचवीसावा दोहा ऐकूयात.
लूट सकै तो लूटियो राम नाम है लूटी, पीछे ही पछताओगे येऊ तन जेहि छोटे. लूट सकै तो लूटियो राम नाम है लूटी, पीछे ही पछताओगे येऊ तन जेहि छोटे.
हे मना, जर लुटण्याचं सामर्थ्य असेल तर रामनामच लुटून घे. जेव्हा प्राण हे शरीर सोडून जातील आणि तेव्हा मग पस्तावशील. मनुष्य नेहमी धनाच्या मागे लागलेला असतो, कारण त्याला धनाने सर्व गोष्टी प्राप्त होतात असं वाटत असतं. काही अंशी ते खरं पण आहे, पण खरं धन कोणतं असेल तर ते फक्त रामनाम आहे. कबीर सांगतात की मनुष्य जसा धनावर तुटून पडतो त्याप्रमाणे त्याने रामनामावर तुटून पडायला हवं. एरवी धन मिळवणं ही गोष्ट कष्टदायक असतेच, पण रामनामरूपी धन हे सहज मिळणारं आहे. तेव्हा हे सहज आणि सुलभ असणारं धन सोडून मनुष्याने इतर अप्राप्य गोष्टींच्या मागे लागून आपलं आयुष्य फुकटच दौडू नये. मनुष्य जीवनभर धनप्राप्तीसाठी अत्यंत कष्ट घेतो, पण अखेर त्याला कळून येतं की आपण आपलं अनमोल आयुष्य धन मिळवण्याच्या मागे लागून व्यर्थ घालवलेलं आहे. अनमोल असा मनुष्य देह मिळाला होता, पण आपण तो असार गोष्टी प्राप्त करण्यात हेव्या द्याव्यात व्यर्थच घालवलाय. सार असं रामाचं नाम घेतलंच नाही. पश्चात्ताप होऊन जेव्हा रामनाम घ्यावंसं वाटतं तेव्हा मात्र आयुष्य संपत आलेलं असतं. स्वतःचं हित करण्याची वेळही टळून गेलेली असते आणि म्हणूनच कबीर आपल्याला आधीच जागे करतायत. मराठी साखी ऐकूयात.
राम नाम ही लूट असे बा नेई तेच लुटून, प्राणानी हा देह सोडता जाशील पस्तावून. राम नाम ही लूट असे बा नेई तेच लुटून, प्राणानी हा देह सोडता जाशील पस्तावून.
हीच गोष्ट ते पुढील दोह्यातही व्यक्त करत आहेत. पुढचा सव्वीसावा दोहा ऐकूयात.
लूट सकई तो लूटियो राम नाम भांडार. काल कंठ ते गहेगा रुंधे दसो दुवार. लूट सकई तो लूटियो राम नाम भांडार. काल कंठ ते गहेगा रुंधे दसो दुवार.
कठीण शब्दाचा अर्थ ऐकूयात. गहईगा म्हणजे पकडेल, रुधई अवरुद्ध करेल, दसू दहा, दुवार द्वार. दोह्याचा अर्थ ऐकूयात. रामनामाचं भांडार उघड्यावर पडलेलं आहे. जेवढं लुटायचं आहे तेवढं लुटून घे, नाहीतर काळ येऊन मान पकडेल आणि शरीराची दहाही द्वारं बंद होतील, म्हणजेच मृत्यू येईल. मग काय करशील? सोनं, नाणं, पैसा, अडका या गोष्टी मनुष्याला किमतीच वाटत असतात, म्हणून मनुष्य त्या कड्या कुलपात ठेवतच असतो. परंतु खरं किमती आहे ते फक्त रामधन आहे. वास्तविक ते उघड्यावरच पडलेलं आहे, कोणीही ते उचलू देखील शकत नाही, पण ते घेण्याची कोणाला बुद्धीही होत नाही. उघड्यावर पडलेलं असल्यामुळेच त्याची किंमत कळत नसावी. इथे कबीर सांगतात की डोक्यावर काळ घिरट्या घालत आहे, तो केव्हा कंठाला नख लावील तेही सांगता येणार नाही. त्यांनी मान पकडली की शरीराची दहाही द्वारं अवरुद्ध होतील आणि त्यावेळी रामधन लुटू म्हटलं तरीही लुटता येणार नाही. काळापुढे मानव विवशच आहे. तेव्हा जीवात जीव असेपर्यंत या धनाची लूट ही प्रत्येकाला करायलाच हवी. मराठी साखी ऐकूयात.
राम नाम हा उघडा ठेवा लुटुनी मानवा घेई. काळाने रे गळा पकडता कल्याण कसे होई. राम नाम हा उघडा ठेवा लुटुनी मानवा घेई. काळाने रे गळा पकडता कल्याण कसे होई.
रामाचं स्मरणरूपी धन सुलभ आहे, पण ज्या प्रवासासाठी हे धन वापरायचं आहे तो प्रवास कसा आहे ते सांगताना कबीर म्हणतात. सत्ताविसावा दोहा ऐकूयात.
लंबा मार्ग दूरी घर, लंबा मार्ग दूरी घर, विकट पंथ बहुमार. कहौ संतौ क्यों पाइये दुर्लभ हरि दीदार. लंबा मार्ग दूरी घर, विकट पंथ बहुमार. कहौ संतौ क्यों पाइये दुर्लभ हरि दीदार.
कठीण शब्दांचे अर्थ: मारग, मारग म्हणजे मार्ग, मार अगाध, दीदार दर्शन. दोह्याचा अर्थ ऐकूया. मार्ग लांब आहे आणि लक्षही दूर आहे. हा रस्ता भयंकर असून यात लूटमार करणारी मंडळीही खूप आहेत. हे संतांनो, अशा स्थितीत प्रभू दर्शन दुर्लभच होईल. कबीर श्रोत्यांना प्रेमाने संतांनो अशी हाक मारतायत. श्रोत्यांनाही आपल्याला संत म्हणून मोठेपणा दिल्याबद्दल आनंद होतो. कबीर सांगतात की रामरूपी धन प्रवासात उपयोगी पडेल म्हणून लुटायचं आहे. रामरूपी धन सहज आणि सुलभच मिळणार आहे, पण त्याच्या साहाय्याने जो प्रवास करायचा आहे तो मात्र साधनेचा मार्ग फारच लांबचा आहे. आपल्या या सासरच्या घरापासून त्या माहेरचा रस्ता खूप लांब तर आहेच आहे, पण वाटही बिकट आहे, कारण ह्या वाटेवर विषयांचे डोंगर आहेत. त्यातून वेड्या वाकड्या वळणांचा घाटमार्ग बनवायला लागेल. शिवाय वाटेत लोभ मोहादी षड्रिपू घाला घालायला टपलेलेच आहेत. अशा परिस्थितीत हरीचं दर्शन करून घेणं ही गोष्ट मात्र सहज साध्य नाही. वास्तविक परमात्मा सर्वत्र भरलेला असूनही कबीरांनी तो दूर मानलेला आहे, कारण तो लौकिक दृष्टीने पाहता येण्यासारखाच नाहीये. त्याचं दर्शन घेण्यासाठी ज्ञानचक्षू उघडायला हवाय. कबीरांनी सांगितलं होतं की लोचन अनंत उघाडिया, म्हणजे सद्गुरूंनी ज्ञानचक्षू खोलला म्हणून आपण त्या अनंताचं दर्शन घेऊ शकलो. पण त्यासाठी कठोर साधनेचा मार्ग अवलंबायला लागला तोच, आणि त्या प्रियतमाचं दर्शन साधना, संयम आणि शांतीशिवाय शक्य होतच नाही. मराठी साखी ऐकूयात.
मार्ग लांबचा लक्ष ही दुरी, पंथी चोर अनेक. हवे तुला जरी दर्शन प्रभूचे, काही करी विवेक. मार्ग लांबचा लक्ष ही दुरी, पंथी चोर अनेक. हवे तुला जरी दर्शन प्रभूचे, काही करी विवेक.
अशा या दूर असणाऱ्या परमात्म्याची प्राप्ती कशी होईल ते सांगताना कबीर म्हणतायत. अठ्ठावीसावा दोहा आपण ऐकूयात आधी.
गुण गाये गुण ना कटै, रटै न राम वियोग. अहनिसि हरि ध्यावै नहीं, क्यों पावै दुर्लभ जो. गुण गाये गुण ना कटै, रटै न राम वियोग. अहनिसि हरि ध्यावै नहीं, क्यों पावै दुर्लभ जो.
गुण म्हणजे हरिगुण किंवा दोरी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. रामाचा वियोग झालेला असताना प्रभूचं गुणगान केल्याशिवाय सांसारिक बंधनापासून मुक्ती मिळणार नाही. त्यासाठी रात्रंदिवस हरीचं नामस्मरणच करावं लागतं. त्याशिवाय दुर्लभ अशा भक्तियोगाची प्राप्ती होऊ शकत नाही. दोह्यामध्ये गुण शब्द दोन वेळा आलेला आहे. पहिल्या गुण शब्दाचा अर्थ आहे रामाचं गुणगान, तर दुसऱ्या गुण शब्दाचा अर्थ आहे दोरी. विषय पाशांनी मनुष्याला संसाराशी बांधून घातलेला आहे. प्रभुप्राप्ती करून घ्यायची असेल तर हे बंधन तुटलं पाहिजे. हा दोर तोडण्यास रामा रामगुणगान हाच एक उपाय आहे. पण दिवसाचा काही काळ रामगुणगान करू आणि नंतर सांसारिक कामं करू असं म्हटलं तर हा दोर सुटणार नाही, तुटणारही नाही. त्यासाठी रात्रंदिवस हरीचं नामस्मरणच केलं पाहिजे. मग अशी शंका येईल की सगळी कामं सोडून फक्त हरी हरी करत बसायचं का? तर त्यासाठी रोजचा कामधंदा सोडण्याची आवश्यकताच नाही आहे. तर भगवंतांचं अधिष्ठान ठेवून नित्यकर्म करावीत. श्री समर्थही सांगतात दासबोधात, सुख दुःख उद्वेग चिंता अथवा आनंद रूप असता नामस्मरणे वीण सर्वथा राहोच नये श्रीराम. चौथा दशक तिसरा समास आणि चौथी ओवी आहे. चालता बोलता धंदा करिता खाता जेविता सुखी होता नाना उपभोग भोगिता नाम विसरो नये श्रीराम. चौथा दशक तिसरा समास सातवी ही ओवी आहे. असं नामस्मरण कबीरही करण्यासच सांगतायत.
गुणगाता गुण मायेचा तो तुटून जाईल भक्ता. रात्रंदिन गाई हरी गुण तो आक्रमी दुर्लभ पंथा. गुणगाता गुण मायेचा तो तुटून जाईल भक्ता. रात्रंदिन गाई हरी गुण तो आक्रमी दुर्लभ पंथा.